नमस्कार, मी उत्कर्षा स्वानंद कुलकर्णी उत्कर्ष अंतरंगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपला प्रत्येकाचा ना आतमधला एक संवाद सतत सुरू असतो. आज तोच संवाद मी थोडासा लिहिण्याचा प्रयत्न केलाय. नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतोय ते. मी कोण आहे असं जर मला कोणी विचारलं तर मला काय सांगायला आवडेल माझी ओळख? मला वाटतं मी रसिक आहे. मी कलाकृतीत रमते. काहीतरी अनोखी निर्मिती करण्याची ताकद असणाऱ्या सगळ्या व्यक्ती मला कमाल वाटतात. लेखन, चित्र, मूर्ती, नाटक, कविता हे सगळं निर्माण करण्यामागची विचारधारा कुतूहलाने जाणून घेऊ पाहणारी आहे मी. मी पानाफुलात रमते. फुलांच्या नाजूक पाकळ्यांनी पांघरलेले रंग मला मोहक वाटतात. मी निरभ्र आकाशाकडे तासन तास बघत निर्विकार बसणारी मुसाफिर आहे. मला प्रवास आवडतो. कुठेतरी पोहोचण्यासाठी केला जाणारा प्रवास नव्हे, मला एकंदरीत प्रवास आवडतो. खिडकीतून पळणारी झाडं, बदलणारे रस्ते बघताना गंमत वाटते. त्या त्या शहराला, गावाला, गल्लीला त्याचा त्याचा एक वास असतो, त्याची त्याची एक पद्धत असते. ती जवळून बघताना माझ्या आत एक संवाद तयार होत जातो जो मला सतत जिवंत ठेवतो. उंच उडणारे पक्षी बघताना माझे डोळे अधिक चमकतात. पुढच्या जन्मी नक्की पक्षी व्हायचं आणि असंच स्वच्छंदी उडायचं असं आजही मी मनाशी म्हणते. पावसाळ्यात पृथ्वीवर चाललेला हिरवागार सोहळा मला लोभसवाणा वाटतो. डोंगर, त्यांना टेकलेले ढग, त्यातून वाहणारे धबधबे, स्वर्गच वाटतो मला. छोट्या मऊ गवतावरचे बारीकसे दवबिंदू दुर्लक्षित झालेत का? आपल्यातल्या सूक्ष्म तत्वाची जाणीव करून देतात ते. जुने वाडे, जुनी वास्तू, जुन्या पोहत्या, त्यांची पानं पिवळी होऊन जीर्ण झाली आहेत अशी, जुन्या पुस्तकाचा उबदार वास, एखादं जुनं भांड ज्याला अनेक पिढ्यांचे हात लागलेत, जुनी साडी जिला आजही आजीच्या अंगाचा वास येतो, तिच्या बांगड्यांचा आवाज येतो त्यातून, जुने दरवाजे जे दोन भागात उघडतात, असं सगळं मला माझं वाटतं.
पावसाळ्यात चार थेंब आवर्जून अंगावर घेते मी. वरून आकाशातून पृथ्वीवर वर्षाव होणारं हे पाणी का बरं कायमच झटकायचं? मी कोण आहे हा प्रश्न एक असा प्रश्न आहे जो आतमधला प्रवास करवून देतो. माझ्या आत एक अखंड संवाद सुरू आहे. मी मला जाणून घेतेय. मला प्रश्न पडलेत माझ्या अस्तित्वाचे, माझ्या स्वप्नांचे, माझ्या कर्तव्यांचे. मला प्रश्न पडलेत या समाजाच्या रीतींचे, शिस्तबद्ध जीवनाचे, लहानपणापासूनच्या कंडिशनिंगचे. जगणं म्हणजे बहुतेक हे प्रश्न एक एक करून सोडवत जाणारा एक प्रवासच असावा. मला कुठं पोहोचायचंय माहीत नाही, पण मला प्रत्येक ठिकाण क्षणभर थांबून पाहायचंय. मला प्रत्येक भावना स्पर्श करून साठवायची आहे. मला समाजाच्या साच्यात सामावून जाण्यासाठी कसलेही आव आणायचे नाहीयेत. मला मोकळेपणाने आस्वाद घेत माझं विश्व निर्माण करायचंय. मला वाटतं जसं जसं माणूस वयानं, खास करून अनुभवानं मोठा मोठा होत जातो, तसतसा तो रिअल, रॉ असं काहीतरी शोधू लागतो. मी शोध घेतीये मी नक्की कोण आहे याचा. मी या प्रवासाला निघालीये आणि तुम्ही? धन्यवाद. कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.